निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
विकासाचा कोणताही मुद्दा असूच शकत नाही. मोदींना विकासाचं विजन असतं. मोदींना मोदींनी गुजरातचाही विकास केला, लक्षात घ्या. हा फुगा आहे, बुडबुड आहे. मोदींनी फक्त इतर राज्यातले प्रकल्प, भांडवल हे दहशतीच्या बळावर लांडा लबाडा करून गुजरातकडे वळवलं आणि विकासाचा विकासाचा एक फुगा फुगवला. चार जून नंतर तुम्हाला कळेल विकास काय होता, मोदींनी किती फसव्या घोषणा केल्या होत्या. मोदींनी जर विकास केला असता तर ही तिसरी निवडणूक आहे मोदींची, त्यांच्यावरती हिंदू मुसलमान करून मतं मागण्याची वेळ आली नसती आणि राम मंदिरात जाऊन स्वतःचे फोटो पूजा करतानाचे टाकून हिंदुत्ववादी म्हणून मतं मागण्याची वेळ आली नसती.
औरंगाबाद असेल, उस्मानाबाद ह्या नामांतराच्या वादावरती सरकारला मोठा दिलासा मिळाला आहे सध्या, कारण नामांतराविरोधची जी याचिका आहे ती हायकोर्टानं फेटाळली आहे.
नक्कीच हा उद्धव ठाकरे यांनी घेतलेले निर्णय होते. नंतरचं सरकार आले, त्यांनी काय भूमिका घेतली मला माहीत नाही, पण कॅबिनेटमध्ये तेव्हाचे मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे यांनी घेतलेले निर्णय आहेत आणि हे निर्णय कायदेशीरदृष्ट्या सर्व कसोट्यांना घासून घेतलेले निर्णय असल्यामुळे सर्वोच्च न्यायालयात दिलासा मिळाला, अपेक्षितच होता.
भाजपने ते रेमडेसिवीर बनवणाऱ्या कंपनीकडून निधी घेतला, तर रेमडेसिवीरची परवानगी देताना लाखो कोटींचा भ्रष्टाचार केला असं रोहित पवार यांचं मत आहे.
बघा, भारतीय जनता पक्षाने मोदींनी काल हिंदू मुसलमान केलं का आता आम्ही हिंदुत्ववादी. भारतीय जनता पक्षाने गायी कापणाऱ्या कत्तलखान्यांकडून पैसे घेतले, हे आपल्याला माहिती आहे की नाही? साडेपाचशे कोटी रुपये भारतीय जनता पक्षाच्या खात्यात जमा झालेले आहेत, जे गोमांस निर्यात करतात. एका बाजूला तुम्ही गोरक्षणासाठी हा बीफ बंदी करता, लोक मारता, मॉब लिंचिंग करता मुसलमानांचं, आणि तुम्ही गोमांस निर्यात करणाऱ्या कंपन्यांकडून पाचशे साडेपाचशे कोटी रुपये घेता. त्याच्यामुळे त्यांचं हिंदुत्व हे पूर्णपणे ढोंग आहे. त्याच्यामुळे हे रेमडेसिवीर असेल, कोविशिल्ड असतील, लोक मारले ना, लोक मेले ना लसी घेऊन, आणि मोदींनी पैसे घेतले.
मोदी यांच्यासारखा भ्रष्ट पंतप्रधान देशाच्या नव्हे तर जगाच्या इतिहासात झाला नाही हे तुम्हाला लवकरच कळेल. मोदींनी देश विकला, मोदींनी देश कसा विकला हे तुम्हाला चार जून नंतर हळूहळू कळायला लागेल.
सर, संजय निरुपम यांनी एक पोस्ट केली, कुठेतरी वोट जिहादची राजकारण जे आहे.
मला माहिती
दुसरं असं की अ, अ, निवडणूक आयोगाने एक रात्री उशिरा एक अ, अ, हे बातमी टाकली की टक्केवारी जी आहे ती दहा ते बारा अ, म्हणजे टक्के वाढले म्हणजे जास्त.
हे संशयास्पद आहे. एखाद दीड टक्का वाढतो. आज संध्याकाळी मतदान संपल्यावरती आकडे येतात, मग संपूर्ण गोळाबेरीज होईपर्यंत चोवीस तासात साधारण एक दीड टक्क्याचा फरक आतापर्यंत झालेला आहे. पण दहा टक्के बारा टक्के जे वाढत आहेत यामुळेच लोकांचा संशय निवडणूक आयोग ई व्ही एमवरती आहे. उद्या माझ्या माहितीप्रमाणे उद्या इंडिया आघाडीतले जे सर्व घटक पक्ष आहेत त्यांचं एक शिष्टमंडळ या संदर्भात हा जो घोटाळा आहे मतांच्या टक्केवारीचा त्या संदर्भात उद्या एक शिष्टमंडळ राष्ट्रपतींना भेटलं इंडिया आघाडीचं. उद्या दुपारी वेळ दिली आहे राष्ट्रपतींना.
सर, विशाल पाटलांवर अजून कारवाई झाली नाहीये, तर काँग्रेसचे काही नेते जे आहेत ते खाजगीमध्ये नाराजी व्यक्त करतायत.
चार जून नंतर आम्ही याच्यावर बोलू. आम्ही सांगलीच्या निकालाची वाट पाहतो आणि सांगलीमध्ये जो निकाल लागेल त्यानंतर आमची पुढली भूमिका आणि वाटचाल ठरेल. सांगलीतल्या निवडणुकीच्या दिवशी, मतदानाच्या दिवशीच्या प्रत्येक घडामोडीकडे आमचं लक्ष होतं. कोणत्या मतदारसंघात काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, नक्की कोण काय करतंय याची सगळी माहिती आमच्याकडे आलेली आहे. मी इतकंच सांगेन, विधानसभा सुद्धा येणार.
सर, निरुपम असेल, फडणवीस असेल, हे आरोप करतायत वारंवार, कुठेतरी बाळासाहेबांचे विचार सोडलेत आणि वोट जिहादसाठी मुस्लिमांचं जे आहे ते विचार ते परिधान केलं असा आरोप होतो.
कसं आहे, मी जर आता शब्द वापरला तर तुम्ही कापाल तो, म्हणून मी वापरतो. यांची काय लायकी आहे का बाळासाहेबांवर बोलण्याची आणि शिवसेनेवर बोलण्याची? दहा वेळा बाहेर पडून दहा पक्षाचे शेण खाल्लेली माणसं आहेत. हे शिवसेनेवर बोलणार, बाळासाहेबांवर बोलणार, हिंदू हृदय सम्राटांवर बोलणार. जे नरेंद्र मोदी बाळासाहेब ठाकरेंना हिंदू हृदय सम्राट मानायला तयार नाही, त्यांचा तो संदर्भ द्यायला तयार नाही, राम जन्मभूमी लढ्यातलं योगदान त्यांचं घ्यायला तयार नाही, त्या पक्षाची ही लटांबर आम्हाला अक्कल शिकवणार का हिंदुत्वाची? या देशामध्ये बावीस कोटी मुसलमान आहेत, ते या देशाचे नागरिक आहेत, या देशाच्या जडणघडणीमध्ये स्वातंत्र्य लढ्यात त्यांचं योगदान आहे. पण मोदींना निवडणुका जिंकण्यासाठी कायम हिंदू आणि मुसलमान हा संघर्ष करण्याची दुर्बुद्धी सुचते.
अशातून या देशामध्ये परत एकदा दंगे घडावे आणि निवडणुका जिंकाव्या असा दळभद्री विचार करणारा नेता जर या देशाला लाभला असेल तर मला असं वाटतं ब्रिटिशांची फोडा आणि झोडा आणि राज्य करा ही नीती होती, ते ते पुढे चालवत आहेत.
सर, कांदा निर्यात बंदीची फक्त घोषणा झाली, पण त्याची काय अंमलबजावणी झाली नाही, तर शेतकरी वर्गात प्रचंड चीड निर्माण झालेली आहे.
शेतकरी वर्गाची चीड आहे ती मतपेटीतून बाहेर पडते. नरेंद्र मोदी यांच्या विरुद्ध महाराष्ट्रात नव्हे देशभरामध्ये शेतकऱ्यामध्ये एक चीड निर्माण झाली. मी मगाशी म्हणालो, जिथे जिथे मोदी सभा घेतील तिकडे तिकडे भाजपचा पराभव होईल, हे स्पष्ट आहे. किंबहुना आता भारतीय जनता पक्षातल्याच काही लोकांना वाटतं की मोदी न आलेले बरे आमच्या प्रचाराला. ही परिस्थिती मोदींसाठी अत्यंत क्लेशदायक ठरली.